नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. भारतात कृष्ण जन्माष्टमीचा सण मोठ्या थाटामाटात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भाऊ कंसाच्या अत्याचारानंतर कारागृहात राहणाऱ्या बहीण देवकीने आठव्या अपत्याच्या रूपात श्रीकृष्णाला जन्म दिला, अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. कंसाच्या अत्याचारापासून आणि दहशतीपासून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी अवतार घेतला. या कथेनुसार दरवर्षी भाद्रपदाच्या अष्टमीला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. तर ही कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करतात हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. जन्माष्टमीला भक्त आपापल्या भक्तीनुसार उपवास करतात. भगवान श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. बाळगोपाळांचा जन्म मध्यरात्री झाला, त्यामुळे जन्माष्टमीच्या तिथीच्या मध्यरात्री घरात उपस्थित असलेल्या लाडू गोपाळांच्या मूर्तीचा जन्म होतो. नंतर त्यांना आंघोळ घालून सुंदर कपडे घालतात, धूप दीप लावून पुष्प अर्पण करतात, त्यांची पूजा केली जाते. कान्हाला भोग अर्पण केले जातात. त्यांना विशेषतः दूध, दही, लोणी आवडतं, ते भोग त्यांना देतात. म्हणूनच भगवंताला भोग अर्पण करून प्रसादाचे वाटप केले जाते. गोपालकृष्णासाठी सुंठवड्याचा प्रसाद तयार केला जातो. तो देवाला भोग देऊन सर्वांना प्रसाद म्हणून वाटप करतात. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यावर देवाला त्यांची आरती करून, पूजा वगैरे करून त्यांना पंचपक्वानाचा भोग दाखवतात. पुराणानुसार श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे अवतार आहेत, त्रिमूर्तीपैकी एक आहे. दरवर्षी लोक या दिवशी कृष्णाचा आशीर्वाद आणि कृपा मिळवण्यासाठी उपवास करतात. मध्यरात्री विधिपूर्वक प्रार्थना करतात, ते भजन करतात आणि वाढदिवस साजरा करतात. या दिवसासाठी मंदिरे विशेष सजवली जातात. काही ठिकाणी जन्माष्टमीला दहीहंडीही साजरी केली जाते. काही ठिकाणी जन्माष्टमीच्या दिवशी दहीहंडीचे आयोजन केले जाते. विशेषतः गुजरात आणि महाराष्ट्रात त्यांचे महत्त्व आहे. दहीहंडीचा इतिहास खूप रंजक आहे. कान्हा लहानपणीच खूप खोडकर होता. तो त्याच्या खोडसाळपणासाठी संपूर्ण गावात प्रसिद्ध होता. कन्हैयाला लोणी आणि दही खूप आवडायचे. त्याला लोणी इतकं आवडायचं की तो आपल्या मित्रांसोबत गावातील लोकांच्या घरातून लोणी चोरून खात असे. माखनला कान्हापासून वाचवण्यासाठी स्त्रिया माखनचे भांडे उंचावर टांगत असत, पण बालगोपाल आपल्या मित्रांसह एक पिरॅमिड बनवायचा आणि त्यातून उंच लटकलेल्या भांड्यातून माखन चोरायचा. कृष्णाच्या या दुष्कृत्याचे स्मरण करण्यासाठी जन्माष्टमीच्या वेळी माखनाची भांडी उंचावर टांगली जाते. मुलं पिरॅमिड बनवतात, नाचतात आणि गातात, भांडे गाठतात आणि ते तोडतात. त्याला दहीहंडी म्हणतात. जो मुलगा वर जातो त्याला गोविंदा म्हटले जाते. असे भरपूर ठिकाणी लोक त्या कृष्ण जन्माचे सेलिब्रेशन करतात. अशा प्रकारे जन्माष्टमी साजरी केली जाते.